श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजपासून पुढे सात दिवसात तुझ्या जीवनात विलक्षण परिवर्तन घडणार आहे, जे तुला उंचावण्यासाठी घडणार आहे. तुम्ही आता ते ऐकत आहात जे तुमच्या मनाला प्रसन्न करणारे, तुम्हाला आनंद देणारे आणि तुमच्यासाठी प्रगतीचे असणार आहे. पुढील काही मिनिटे या संदेशावर विश्वास दाखवून, स्वामींवर विश्वास ठेवून आपल्या नशिबात जे काही आहे ते मिळवण्याची संधी तुम्हाला दिल्या जात आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी खरोखर नशीब उघडणारे आशीर्वाद मिळत आहे. पुढील काही मिनिटे याकडे लक्ष पुरवा. सर्व काही योग्य पद्धतीने तुमच्यासाठी घडणार आहे. काही मिळणार आहे जे तुम्हाला तुमच्या जीवनात पुढे नेणारे आहे, तुमच्या जीवनातील संघर्षाला कमी करणारे आहे आणि तुम्हाला पुढे नेणार आहे. जर तुम्ही काही मिनिटे या संदेशाला द्याल तर देवाचे आशीर्वाद, चमत्कार आपोआप तुमच्या दिशेने कार्य करू लागतील. तुमच्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, चुकूनही तू या संदेशापर्यंत येऊन पोचला आहेस तर तुझ्यासाठी तुझ्या नशिबाचे कुलूप मी उघडणार आहे. समज की आता तू त्या तुझ्या सर्व काही अनंत इच्छा पूर्ण करण्याचे आशीर्वाद प्राप्त करत आहेस. मला माहीत आहे की प्रत्येक क्षणाला तुझ्या मनात एक नवीन आशा आहे, एक नवीन इच्छा आहे. होय, ते सर्व काही पूर्ण केल्या जाईल. तुझ्या जीवनात आता विलक्षण वेळ येत आहे. तुझ्या चांगल्या कर्माचे फळ तुला मिळणार आहे. तुम्ही आता ते पाहणार आहात जे तुमचे मन आकर्षित करू पाहते. कधी मागे तुम्ही काही असे अनुभवले आहे ज्यात लोक तुमचा अपमान करायचे, तुम्हाला खाली दाखवायचे किंवा तुमच्यासाठी त्या गोष्टी होणारच नाहीत असे दर्शवायचे, तर आजचा संदेश तुमच्यासाठीच आहे. कारण आता तुमची वेळ बदलत आहे. तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. सर्व काही देवाच्या प्रक्रियेनुसार सुरू आहे. तुम्ही एक दुर्मिळ आशीर्वाद प्राप्त करणार आहात जो आजपर्यंत तुमच्यापासून वेगळा होता, दूर होता, पण आता तेच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या गरजा आता देव पूर्ण करणार आहे. कितीही गर्दी असली तरी देव तुम्हाला निवडतो, कारण तुम्ही केलेली सेवा ती तुम्ही मनापासून केली आहे. तुम्ही केलेले नामस्मरण जे तुम्ही देवाकडे पोहोचवलेले आहे, जर आजचा हा दिव्य सकारात्मक संदेश तुमच्याजवळ येऊन थांबत आहे तर हा संपूर्ण ऐकून घ्या, कारण हा तुमच्या ऊर्जेला वाढवणारा आहे. तुमच्या पैशांच्या गरजा असोत किंवा तुमच्या इतर गरजा असोत, त्या सर्व काही हळूहळू चमत्काराच्याद्वारे पूर्ण केल्या जातील. होय, कारण देव ते आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला प्रदान करतो. कधीकधी घाई दाखवू नका, कधीकधी घाईघाईत काही निर्णय घेऊ नका, तर विचारपूर्वक निर्णय घ्या. देव तुमच्या सोबतच आहे याचा अनुभव तुम्हाला येणार आहे. तुमच्याकडे आज जे काही नाही त्यासाठी तुम्हाला खूप नकारात्मक विचार करायचे नाहीत, तर आज तुमच्याकडे जे काही आहे त्यासाठी सकारात्मक विचार करायचे आहेत, कारण सकारात्मक विचार हा तुमचा सकारात्मक दृष्टिकोन ठरवतो. ज्याप्रमाणे सूर्याला कोणीही झाकू शकत नाही, सूर्याचा प्रकाश झाकल्याने झाकल्या जात नाही, त्याचप्रमाणे आता तुमचे जीवन उज्ज्वल भविष्य निर्माण करणारा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. याचा तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होणार आहे, कारण खूप काही कालावधी निघून गेला आहे ज्यात तुम्ही रडला आहात, तुम्ही दुःखाने आक्रोशसुद्धा केला आहे. पण कधीकधी तुमच्याच नात्याने तुम्हाला हेलकावण्या दिल्या आहेत. कधीकधी तुमच्याच मित्रमैत्रिणींनी तुम्हाला खाली दाखवले आहे, खाली पाहिले आहे. पण आता मात्र तुमच्यासाठी खूप काही वेळ बदलत आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे आतुरतेने पाहता आणि देवाकडे ते मागू लागता जे तुम्हाला हवे आहे, तेव्हा देवही त्या सर्व काही गोष्टी एकत्रित आणून तुमच्यापुढे ठेवतो. आज त्याचप्रमाणे हा संदेश तुमच्यापुढे येऊन थांबला आहे. तुम्ही यशाला आकर्षित करू पाहत आहात, तुम्ही जिंकू पाहत आहात, तुम्ही पुढे जाऊ इच्छित आहात, तर आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तुमच्या जीवनात सकारात्मक गोष्टी घडताना तुम्हाला अनुभव येणार आहे. काहीही अडचण येणार नाही. तुमच्यासाठी ते सर्व काही घडेल जे तुम्हाला हवं आहे. तुमचे मन आनंदी होईल, प्रसन्न होईल आणि तुम्ही पुढे जाऊ शकता. तुमच्या यशाला आता कोणीही अडवू पाहणार नाही, कारण देव जिथे येतात तिथे तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम होतात, योगायोग जुळून येतात आणि तुम्ही इच्छिलेले अनेकदा तुम्हाला प्राप्त होऊ लागते. तुमची केलेली पूजा अर्चना स्वामींनी स्वीकार केली आहे, त्यासाठीच हा संदेश तुमच्यापुढे आली आहे. तुम्ही जेव्हा खरी सेवा करता, मनापासून देवाला हाका मारता, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की जे तुम्ही मागत आहात ते देव आपोआप तुमच्या हातावर ठेवत आहे.
तुमचे हात कधीही रिकामे ठेवणार नाही. देवाचा आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा पुढे चालत राहा, चांगले कर्म करत राहा. चांगल्या कर्मामुळे तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल, देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. तुम्हाला जी काही समस्या असेल, काही मागणे असेल तर अगदी या क्षणाला सुद्धा तुम्ही स्वामींना साकडे घालू शकता, मनोभावे विनंती करू शकता किंवा प्रार्थना करू शकता. लोक खऱ्या अर्थाने काय मागतात हे त्यांच्यावर सोपवा, पण तुम्हाला काय मागायचे आहे ते अगदी या क्षणाला ठरवा. सकारात्मक विचार करा. सकारात्मक मन तुम्हाला तेच देते जे तुम्हाला हवे आहे. तेव्हा देवाकडे सकारात्मक मनाने या आणि मागा, कारण हे संदेश तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देवापर्यंत तुमची प्रार्थना पोहोचवते. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर स्वामी तुम्हाला सांगत आहेत की तू त्या द्वारावर ठोठावले आहेस, तर आता उत्तर येत आहे. तुझ्या सर्व काही प्रश्नांचे उत्तर तुला मिळणार आहे. तुमच्या शक्यतांना वाढवल्या जात आहे. तुमच्या इच्छांना परिपूर्ण केल्या जात आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. हा जर संदेश तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करत असेल तर हे सर्व काही स्वीकार करा. शत्रू लवकरच हार मानेल, कारण आयुष्यात शत्रू नसतील तर पुढे जाण्याची मजा नाही. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या जीवनात सर्व काही आनंद हवा आहे तर शत्रू देखील असायला हवेत, कारण जेव्हा ते तुम्हाला बघून ते सर्व काही ईर्ष्या आवेश दाखवतात तेव्हा अधिक तुम्हाला आनंदही मिळतो. मला माहीत आहे प्रत्येकाच्या आयुष्यात काही शत्रू आहेत, म्हणूनच आज मी तुम्हाला हे सांगत आहे. बाळा, कधीकधी शत्रू तुमच्यासाठी तुमचे नातेच असतात, पण कधीकधी तुम्ही त्यांना परखता, ओळखता, पण काहीही करू शकत नाही. त्याचप्रमाणे कधीकधी ते तुम्हाला पुढे जाऊ जाण्यासाठी योग्य दिशा दाखवत नाहीत किंवा योग्य मार्गदर्शन देखील करत नाही. पण हे समजू नका की तुमच्यासोबत तुमचा देव नाही, तुम्हाला मार्ग दिसणार नाही किंवा जगासमोर तुम्ही पुढे जाणार नाही. तर तुमच्या दाट शक्यता वाढवण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. तुमचा स्वामी तुम्हाला आजारपणातून मुक्तता करतो, तुम्हाला पुढे नेतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला उंच भरारी घेण्यासाठी तयार करतो. कधीकधी तुम्हाला माहीत आहे का, काही गोष्टी अशा घडतात ज्या विपरीत आहेत, तेव्हा त्रास होतो, पण त्यातूनही खूप काही निर्णय निघतो आणि तुम्ही पुढे जाऊ शकता. तेव्हा समजून जा की माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन थांबले आहेत.
कधी तुमच्या डोक्यात अनेक विचार असतात, कधी त्यातून नकारात्मक विचार देखील असतात, ते दूर करा. अगदी या क्षणाला दूर करा, कारण आज मी जिथे हा चमत्कार पाठवणार आहे तिथे श्रद्धा आणि भक्ती अत्यंत प्रेमाने केली जाते. माझे नाव प्रेमाने घेतले जाते आणि माझा आशीर्वादही तिथेच पोहोचतो. जर तूही माझे नाव घेत आहेस तर तुझ्या जीवनातून कठीण संपून जाणार आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तू ज्या द्वारावर ठोठावले आहे तिथे आता नक्कीच तुझ्यासाठी आशीर्वाद आहेत, चमत्कार आहेत. आज तुझ्यापर्यंत एक आनंदाची बातमी येत आहे, जी तुझ्या संपूर्ण कुटुंबाच्या मुखावर आनंद देणारी आहे. स्वामींनी तुला जे काही प्रदान केले आहे ते खूप आनंददायक आहे. कधीही तुझ्या आयुष्यात तू रडका भाव ठेवू नकोस, आजारपणात राहू नकोस. मनाला मुक्त कर. कधीकधी मन खूप काही मागते, मग त्याला सांग की तुझ्याजवळ ते सर्व काही आहे ज्याची तुला इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि होय, जे तुमच्याजवळ आहे त्यासाठी कधीतरी धन्यवाद द्या, कारण धन्यवाद दिल्याने तुम्ही अधिक आकर्षित करू लागता. या संपूर्ण ब्रह्मांडाचे नियम आहेत. जे जे तुम्ही स्वप्नात पाहता ते साकार रूप घेण्यासाठी तयार होत आहे. अगदी पुढला क्षण तुमच्यासाठी आनंदाच्या बातमीने भरलेला असेल. आनंद येत आहे, आनंदाची बातमी येत आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची योग्य वेळ आली आहे. जर तुम्ही हे आनंद, हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित आहात तर आत्ताच होय देवा, मला आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. अद्भुत दैवी शक्ती तुमच्या जवळून नकारात्मक काढून घेईल आणि तुम्हाला सकारात्मकता प्रदान करेल, तुमच्या इच्छा पूर्ण करेल. जर तुम्ही आज स्वामी शक्तीवर विश्वास करत असाल, ठेवत असाल तर आत्ताच होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे, माझा देव महान, माझे स्वामी महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत आणि तुम्हाला हसत खेळत तुमच्या मुलाबाळांना हसत खेळत ठेवत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. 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 Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.